फक्त शब्दभेद करायचा नाही बरं का, असं तसं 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 त्याचं जे काही ठोकताळे आहेत, ॲक्युरसी आहेत, याचं पूर्ण मला पुराव्यासकट घेऊन यायचं. लक्षात आलं का? वादोनकरला माहिती आहे, एस डी वादोनकरांना मी कशावरती काम करतो आणि काय काम करतो. जगभरातून बहुतेक माझ्या अंदाजाने जगाची लोकसंख्या आठशे कोटी आहे आणि त्याच्यात नाही का दुर्धर आजारांबद्दल जे काही आशय आहेत याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे काही कोष्टक आहेत जुळवाजुळवीची, तर त्या सगळ्या आशयाने जे अभ्यासक असतील तर त्यांची जी संख्या आहे मग त्याच्यामध्ये काही नोबल पारितोषिक विजेते असतील किंवा काय त्यांच्या गुणोत्तर किंवा सांख्यिकीचं महत्त्व नाही आहे. पण मी नेहमी म्हणतो की बोलण्यापेक्षा करणं महत्त्वाचं आहे. तर त्या आशयाने लवकरच येऊ आणखीन गूढ काय म्हणतात त्याला आणि गुपित माहिती आपल्या ह्या महाराष्ट्राच्या शाश्वत विकास आणि प्रगतीसाठी, एकंदरीतच महाराष्ट्राच्या सुख समृद्धीसाठी, देशाचा जो आर्थिक कणा आहे त्याच्या भवितव्यासाठी. कंटेनर अपोस्ट करायचं असेल तर कारखानदार ते एक रुपयाला पीस किंवा शंभर रुपये किलोनी करतात, पण बाजारपेठेत कमीत पंचवीस तीस रुपये मिळते. होय, छान आहे. मी काय काय गोष्टी गिळून टाकतो, कारण का मी जर नाही का काही चर्चा पुढं सरकायला लागल्या तर नाही का त्याचे जी तार्किकता आहे किंवा त्याचे जे पुरावे वगैरे चर्चेचा आशय आहे, तर काही बौद्धिक मालमत्ता आशयाने थोड्याशा बाधक ठरतील, त्यामुळं थोडंसं उरक्त घेतो. बाकी ज्यांना कोणाला वैयक्तिक काही अडीअडचणी असतील नाही का एकदम दुर्धर आजारांच्या बाबतच्या, तर त्यांना मी वेळोवेळी सांगितलेलं आहे, फक्त कमेंटमध्ये संजीवनी, आशा किंवा होप हे सांगा, मी तुम्हाला माझ्या परीने काहीतरी दिशा निर्देशित करेल. बाकी दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. आजचा विषय होता की पुणे येथून पाच ऑक्टोबरपासून वालेकरवाडीतून वाशी, भूमपरांडा वाशीमधली वाशी येथे रात्री संध्याकाळी साडेनऊ वाजता आगारातून बस सेवा सुरू केली जाणार आहे. पालकमंत्री डॉक्टर तानाजीरावजी सावंत साहेब यांच्या मागणीला तेथील आगार प्रमुखांनी मान देऊन पाच ऑक्टोबर म्हणजे निवडणुका समजा सतरा आणि वीस आणि निकाल समजा सॉरी सत पंधरा आणि सतरा आणि निकाल वीस जर म्हटलं तर निवडणुकाच्या एक अंदाजे दहा दिवस अगोदर. आणि माझी या निसर्ग देवतेकडं मागणी आहे की ठीक आहे, तुम्ही नाही का जे जे काही तुमचे टप्पे असतील आयुष्याचे त्या आशयाने तुम्हाला हवं तेवढं काम करा, पण आठवड्यातलं थोडा तरी काळ तुमच्या जन्मभूमीसाठी तरी द्या.